नमस्कार मैत्रिणींनो, या चॅनलवर तुमचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण ते फ्री आहे. मैत्रिणींनो, सध्या सोनचाफा मोत्यांचे नेकलेस खूपच फॅशनमध्ये आहे. कोणत्याही दागिन्यांमध्ये पांढरे शुभ्र ठसठशीत मोती खूपच शोभून दिसतात व सुंदर लुक देतात. असे मोत्याचे चोकर नेकलेस घातल्यावर गळ्याला एक वेगळीच शोभा येते व ते तुमच्या सौंदर्यामध्येही भर घालतात. अशा प्रकारचे मोत्यांचे नेकलेस तुम्हाला पारंपरिकता व आधुनिकता यांचा टच देते. असे मोत्याचे नेकलेस पैठणी साडीवर किंवा कोणत्याही सिल्कच्या साडीवरही तुम्ही घालू शकता. अशा प्रकारचे सोनचाफा यांच्याकडील मोत्यांचे नेकलेस हे सध्या खूपच ट्रेंड आणि फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारचे नेकलेस तुम्ही सोनचाफा यांच्या वेबसाईटला व्हिजिट करून किंवा यांच्या शॉपला व्हिजिट करून नक्कीच खरेदी करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.